संततधार पावसामुळे शेतकऱ्यांवर आकस्मिक संकट, शेतकऱ्यांवर आली आत्महत्येची वेळ. गेल्या काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये सततधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी साचले आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. अशातच अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मोरादेवी गावचे सुरेश पांडे यांच्या 4 एकर शेतीत प्रमाणाच्या बाहेर पाणी साचले. लाखो रुपयांचे या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. संबंधित शेतकऱ्यांनी तलाठी यांना माहिती दिली असता तलाठ्यांनी त्यांची समस्या जाणून घेतली नाही, असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. आमच्या प्रतिनिधींनी संबंधित तलाठी यांना विचारले असता मी अहवाल तयार करून वरिष्ठांना पाठवणार आहे, असे तलाठ्याने सांगितले. संबंधित या शेतकऱ्याची व्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जाणून घेऊन शेतीची पाहणी करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी व शेतातील पाण्याचा मार्ग मोकळा करावा. वरिष्ठ अधिकारी व शेतकऱ्याला न्याय देतील का, याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. RC 24 news करता राजू भास्करे, अमरावती.